हॅलो, अडक साहेब बोलता ना साहेब?
बोला ना. हां बोला बोला.
हां, म्हटलं साहेब, वातावरण संदर्भात थोडं काय हवामान कसं राहील आता?
शेतकऱ्याला सांगा आणखीन विदर्भ आणि पूर्व विदर्भात अवकाळी पावसाचं सावट आहेच.
अ,
सर्व दूर नाही पण तुरळक ठिकाणी पाऊस आहे.
अ, विदर्भात आणि पूर्व विदर्भातच फक्त साहेब, तिकडे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा
हा तिकडं आहे नागपूर, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, तसेच वाशिम, हिंगोली का वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, जालन्यापर्यंत आहे.
इकडे जालना पण का मराठवाड्यात.
हा इकडे जळगाव पण आहे इकडं, म्हणजे जळगाव, संभाजीनगर, बीड, लातूर, म्हणजे इकडं थोडं कमी कमी होईल पण जास्त विदर्भ
हो ना, हो ना, हो ना. वि- विरळ स्वरूपात का?
नाही नाही काय काय जिथं पडलं तिथं खूप वारण पाऊस सुटणार आहे.
हो का साहेब, गारपीटच वगैरे शक्यता?
गारपीट पण होणार आहे काही काही ठिकाणी.
हो का? तेच नाही, मेन मुद्दा म्हणजे गारपिटीच, बऱ्याच लोकांना गारपिटीची भीती वाटायला लागली तसं आमच्या इकडं.
नाही नाही काल पण झाली, मी म्हटलं होतं ना मग सुरुवात होईल.
हो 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 ना, काल तुम्ही सांगितल्याप्रमाणे इकडे पडले साहेब, पण आलं साहेब तुमच्या.
हो आज पण आलाय, आवाज आलाय, आज पण पडणार आहे.
हो, आता पावसाची गरज होती ना साहेब.
अठरा तारखेपर्यंत वातावरण खराबच आहे म्हणून सांगा सगळ्यांना.
नेमकं साहेब आता हा पाऊस कशा कशामुळे पडू लागला आहे, कमी दाब?
काय होतं वातावरणात बदल झाले ना, अचानक उष्णता वाढली की हवेचे कमी दाब तयार होते.
हो, तुम्ही सांगितलं होतं मला एकदा मागं का बऱ्याच काही कालावधी झाला त्या टायमात पण की उष्णता वाढली की पाऊस येतोच म्हणे, त्याप्रमाणे होऊ लागलं म्हणा.
हो हो.
साहेब, आता नेमकं पुढील मान्सूनचं कसं राहू शकतं बरं थोडक्यात?
सांगतो उद्या चला देतो तुम्हाला अंदाज.
हो का? ओके, चालेल साहेब.